देशामध्ये महाराष्ट्र अव्वल करण्याची भाषा आपले मुख्यमंत्री करतात, पण सध्या कर्जाच्या बाबतीत महाराष्ट्राचा पहिला नंबर लागलाय. नेमका हा कर्जाचा डोंगर कसा आहे आणि राज्याची आर्थिक स्थिती नेमकी कशी आहे, पाहूयात TV9च्या या स्पेशल रिपोर्टमधून.
महाराष्ट्रावर तब्बल 5 लाख कोटींचं कर्ज. देशातून महाराष्ट्रावरच सर्वाधिक कर्ज. राज्याच्या आर्थिक स्थितीनं चिंता वाढली. ही चांगली बाब तर नाही, पण स्पर्धा परीक्षेत तुम्हाला सर्वाधिक कर्ज असणारं राज्य जर विचारलं तर त्याचं उत्तर तुम्हाला महाराष्ट्र असं द्यावं लागेल, कारण महाराष्ट्रावरती कर्जाचा डोंगर वाढतच चाललाय. 2015-16 मध्ये महाराष्ट्रावरती 3,24,000 कोटींचं कर्ज होतं. 2016-17 मध्ये हा आकडा होता 3,71,000 कोटींचा. 2017-18 मध्ये पुन्हा कर्जात वाढ झाली आणि कर्ज झालं 4,71,000 कोटी. आता पुन्हा राज्य सरकारनं 40,000 कोटींचं कर्ज काढलंय. त्यामुळे महाराष्ट्राच्या कर्जानं 5 लाख कोटींचा टप्पा पार केलाय.
अतिशय धक्कादायक माहिती आहे. 5 लाख कोटीपेक्षा जादा कर्ज महाराष्ट्र सरकारने आपल्या डोक्यावर घेतले. कर्ज काढायला कदाचित आम्ही विरोध केला नसता, पण या कर्जाची वासला ज्या पद्धतीनं लावली आहे त्यामुळे महाराष्ट्रात काही उभं राहिलेलं दिसतच नाही. सगळ्या योजनांची या सरकारने केली. आता आमचं सरकार आल्यावर त्या उभारणीचं काम आपल्याला कदाचित करावं लागेल. अशी परिस्थिती या सरकारच्या खर्चाची आहे. मग खर्च जर भांडवली गुंतवणुकीवर झाला नाही तर हे पैसे कुठे गेले?
मला कर्जाचा डोंगर आहे असं क्रिसिलनी म्हटलं असेल असं मला वाटत नाही, कारण आपल्या अर्थशास्त्राच्या मानांकनानुसार, नियमानुसार या राज्यामध्ये आपण जो कर्जाचा भार आहे, ऋणभार आहे, तो मागच्या सरकारमध्ये 25.2% होता, तो 16.5% आणला. आणि असं जर कोणी म्हणत असेल तर निश्चितपणे कुठेतरी ते मूल्यांकन करण्यामध्ये चुकत आहे किंवा आपण वाचताना कुठेतरी चुकतोय.
कर्ज वाढलं असलं तरी क्रिसिल या पतमानांकन संस्थेनं फार चिंता करण्याची गरज नसल्याचं म्हटलंय, कारण महाराष्ट्राच्या सकल उत्पन्नाच्या तुलनेत कर्जाचं प्रमाण 17.5%. देशात एवढं कमी प्रमाण अन्य कोणत्याही राज्याचं नाही असा निष्कर्षही क्रिसिलनं काढला. पंजाब, केरळ आणि राजस्थान या 3 राज्यांवरील कर्जाचा बोजा सकल उत्पन्नाच्या 30% जास्त आहे.
एक असं दिसतं की म्हणजे कर्ज काढून सण साजरे करणं, इव्हेंट साजरे करणं असं काहीतरी झालेलं असलं पाहिजे. आणि दुसरा मुद्दा असा की अर्थव्यवस्थेची जी कमांड आहे, म्हणजे हे जे बोलत होते त्या पद्धतीने हे करताना दिसत नाही. आणि वारेमाप बोलणे, पण एकूण आर्थिक आणि प्रशासनावर जी कमांड असायला पाहिजे होती म्हणजे ती दिसत नाही आहे.
योजना आल्या की पैसा हा लागणारच आणि स्वाभाविक आहे, पैसा हा कर्जाच्या माध्यमातूनच उपलब्ध करण्यात येतोय.
GST संकलनात होणारी हजारो कोटी रुपयांची घट, पेट्रोल आणि डिझेलमध्ये मध्यंतरी केलेली कपात आणि त्यामुळं सहन करावा लागणारा 1800 कोटी रुपयांचा तोटा, कर्जमाफी आणि दुष्काळ निवारणासाठी लागणारी रक्कम आणि आता सातवा वेतन आयोग, म्हणजेच एवढ्या मोठ्या प्रमाणात पैसा कसा उभा करणार हा प्रश्न सरकारसमोर आहे. म्हणजेच उत्पन्न वाढवण्यावर सरकारला भर द्यावा लागणार आहे. Pankaj Bhanarkar, TV9 Marathi, Mumbai.